आरेवाडीचा देव माझ्या स्वप्नात आला आणि स्वप्नात येऊन काही म्हणाला, संकटाला घाबरायचे नाही बाळा तुझ्या पाठीशी हाय, संकटाला घाबरायचे नाही बाळा तुझ्या पाठीशी हाय. अव संकटाला घाबरायचे नाही बाळा तुझ्या पाठीशी हाय, संकटाला घाबरायचे नाही बाळा तुझ्या पाठीशी हाय. आणि आर्यवाडीचा बिरदेव स्वप्नात आला आणि स्वप्नात येऊन काही म्हणाला, संकटाला घाबरायचे नाही बाळा तुझ्या पाठीशी हाय, संकटाला घाबरायचे नाही बाळा तुझ्या पाठीशी हाय. अरे संकटाला घाबरायचे नाही बाळा तुझ्या पाठीशी हाय, संकटाला घाबरायचे नाही बाळा तुझ्या पाठीशी हाय. हा काश्मीर देव देव डोंगरावरती होता.
हा
हे आवाज आता सोड की नाही. आरेवाडीचा देव माझा यो या डोंगराच्या माथ्याला देव लागला होता नांदाय सती वगालाय.
देव लागला महाराज डोंगरावरती नांदायला, पण त्या डोंगरावरल्या हरीन काय लागला होता प्रकार घडाय त्या जागेला.
हा आरेवाडीचा देव डोंगरावला देव या बनामध्ये आला कसा ही कथा धरली गायायला.
हा कथा गाऊन दावायची महाराज आरवाडीच्या बनाला बसलेल्या सभेला त्या जागेला.
आणि डोंगराच्या माथ्याला वय डोंगराच्या माथ्याला डोंगराच्या माथ्याला वय डोंगराच्या माथ्याला आणि डोंगराच्या माथ्याला वय डोंगराच्या माथ्याला तिघ एका गादीला वय एक कमळा तिघाला. अरे काही झालं नवाल झालं गाव गावाला आणि घागऱ्याच्या वाड्याला वे घागऱ्याच्या वाड्याला घागऱ्याच्या वाड्याला वे घागऱ्याच्या वाड्याला.
अव धान्य ह्याची कोटारे व पैशाच्या तिजोऱ्या, धान्य ह्याची कोटारे व पैशाच्या तिजोऱ्या. दागिन्याचा खजिना वय दागिन्याचा खजिना, दागिन्याचा खजिना वय दागिन्याचा खजिना. आणि आगड गुमनगारा सोन्याची जेजुरी, आणि देव गेले जेजुरा निळा घोडा. देवा विचार केला वर इंद्र सपा कैलासाच्या गादीला,
हा जसं त्या महाराज ढालगावाच्या गावाला काय लागला प्रकार घडायला त्या वेळेला,
डोंगराच्या मात्याला देव लागला होता नांदाय सती यवगालाय.
देव जसा लागला नांदायला, पण त्या डोंगराच्या हरिण महाराज देव नाचू लागला, देवाचा दरबार वाढू लागला, पण काय लागला विचार मनाचा करायला त्या जाग्याला.
देवा देवाचा दरबारामध्ये असताना काय झालं त्या ढालगाव गावाला घागरे घरानं त्या टायमाला
हा जसं त्या घागऱ्याच्या घराण्याला महाराज कशाची कमतरता नव्हती, सोनं दागिनाच्या खजिना त्या घागऱ्याच्या वाड्याला त्या जाग्याला.
बारा वर्ष पूर्ण झाली त्या टायमाला, पण मुलबाळ काहीच नव्हतं त्या जाग्याला.
मुलबाळ नव्हतं पोटाला त्या घागऱ्याच्या महाराज सुनाला चिंता पडली होती जीवाला, काय करायचं म्हणून देवा त्या जाग्याला.
देवा काय करावं घागऱ्याच्या सुनाला दोन बारा वर्ष पूर्ण झाली त्या टायमाला.
हा दोन बारा वर्ष पूर्ण झाले आपल्या सुखी संसाराला, पण मुलबाळ नाही पोटाला, चिंता बाईच्या होती जीवाला त्या जाग्याला.
सुभाष मस्के सर पंढरपूर प्राध्यापक यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं बहुमान आहे. त्यांनी एका तांदीला भगवंतानं दहा ताना देत राहावं देवाचरणी विनंती आहे. धन्यवाद.
हा
आपली महाराष्ट्राची संस्कृती.
बाई बाई मी येईन बिरू देवा, डोल भरून रूप पाहिन. बाई बाई मी येईन बिरू देवा, डोल भरून रूप पाहिन. ओ बाई बाई मी येईन बिरू देवा, डोल भरून रूप पाहिन. बाई बाई मी येईन काशीलिंगा, डोल भरून बना पाहिन.
हा आ डोक्यावर कांबळा येताची काठी, बिरुदेव राहतो भगतांच्या पाठी. डोक्यावर कांबळा येताची काठी, बिरुदेव राहतो भगतांच्या पाठी. कपाळाला भंडारा लावीन काशीलिंगा, डोळा भरून रूप पाहिन. पायी पायी मी येईन बिरू देवा, डोळा भरून बन पाहिन. हो पायी पायी मी येईन बिरू देवा, डोळा भरून रूप पाहिन. पायी पायी मी येईन काशीलिंगा, डोळा भरून बन पाहिन. हो आघात लीला महिमा थोर, पावन झाला आरेवाडी नगर. आघात लीला महिमा थोर, पावन झालं आरेवाडी बन. हात जोडून दर्शन घेईन काशीलिंगा, डोळ भरून रूप पाहिन. पायी पायी मी येईन बिरू देवा, डोळ भरून रूप पाहिन. देवा विचार केला म्हणाला कैलास बाप डोंगराच्या माथ्याला,
हा डोंगराच्या मात्याला त्या महाराज ढालगाव गावाला त्या घागऱ्याच्या वाड्याला काय प्रकार लागला आता घडायला.
डोंगराच्या माथ्याला देव लागला होता नांदायला. ढालगाव गावाला घागरे घराण्याला त्या टायमाला.
तसं दोन बारा वर्ष झाली सुखी संसाराला, पण त्या घागऱ्याच्या सुनाला मुलबाळ नाही महाराज, पोटाला चिंता जीवाला पडली त्या वेळेला.
आठ बारा वर्ष लग्नाला लय वैद्य झालं, लय डॉक्टर झालं, पण त्या टायमाला
पण मुलबाळ नाही बाईच्या पोटाला, चिंता पडली या मनाला, मुलबाळ पाहिजे पोटाला, खंत बाईच्या मनाला त्या जाग्याला.
म्हणून विचार केला मनाने ध्येनाला त्या टायमाला.
विचार जसा बाईनं मनाचा केला घरवाड्याला त्या घागऱ्याच्या सुनाचा, त्या घागऱ्याच्या सुनाची सासू काय लागली होती महाराज करायला त्या जाग्याला.
देवा घरच्या लोकांनी त्या बाईचा छळ चालू केला, कारण बारा वर्ष पूर्ण झाली लग्नाला, पण आमच्या घराण्याला वंशाचा दीपक मिळत नव्हता त्यावेळेला.
हा हा म्हणून त्या घागऱ्याच्या सुनाचा छळ चालू केला राहत्या घर वाड्याला. त्या घागऱ्याच्या सासून महाराज आपल्या घराच्या सुनाचा छळ चालला त्या जागी आला.
तुळजापूर तालुक्यातून आलेले गोपीचंद पडळकर साहेब प्रेमी यांच्याकडून पाचशे एकावन्न रुपयाचं बहुमान आहे. त्यांनी एका तान दिलं, माझ्या भगवंतानं त्यांना दहा ताना देवावं, देवाचरणी विनंती आहे.
हा
धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हा जनसमुदाय गोळा झालाय तो फक्त एकट्या वाघासाठी.
हा
कोणासाठी?
गोपी साहेबांसाठी
एकच छंद,
गोपीचंद
सगळ्यांनी म्हणा एकच छंद, एकच छंद, येळकोट येळकोट.
गोपीचंद गोपीचंद जय मल्हार
लांडगदरा तालुका परतूर जिल्हा जालना या भाविक भक्तांना सुद्धा पाचशे एक रुपयाचं बहुमान केलंय. किरण शेठ धायगुडे पाटील बलवडी मुंबई यांच्याकडून पाचशे एक रुपयाचं बहुमान आलंय. या मेळाव्यासाठी महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातनं नव कर्नाटकातनं सुद्धा काही लोक इथं हजर झालेले आहेत या मेळाव्यासाठी. अवधीला या दणका मोडला मन का ढाण्या वाघानं, दिला या दणका मोडला मन का ढाण्या वाघानं, जाळण धूर संगड काढलाय आमदार साहेबानं, जाळण धूर संगड काढलाय पडळकर साहेबानं. हे जाळण धूर संगड काढलाय आमदार साहेबानं, जाळण धूर संगड काढलाय पडळकर साहेबानं. अवधीला या दणका मोडला मन का ढाण्या वाघानं, अवधीला या दणका मोडला मन का ढाण्या वाघानं, आणि जाळण धूर संगड काढलाय पडळकर साहेबानं, जाळण धूर संगड काढलाय पडळकर साहेबानं. हा येळकोट येळकोट.
जय मल्हार.
देवा, त्या बाईला विचार पडला होता मनाला, घरची लोक त्रास लागली होती त्या बाईला द्यायला.
हा घरच्या लोकांनी महाराज असा त्रास द्यायला चालू केला, घराच्या सुनाला छळ चालू केला राहत्या घरा वाड्याला त्या जागी आला.
अनगड गावचे सरपंच दर्याबा बंडगर सरपंच साहेबांच्याकडून पाचशे एक रुपयाचं बहुमान आहे.
हा
सोनके गावचे सत्यवान हाके भाऊ यांच्याकडून एकशे एक रुपयाचं बहुमान आहे. ओवीकार मंडळ शतशारुणे आहे. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
म्हणजे
या आरेवाडीचं बन कसं आहे माहित आहे का?
कस
आपण किती जरी चाली म्हणलो तर जुनी चाल म्हणल्याशिवाय या देवाला बरं लागत नाही.
हा बरोबर आहे.
आणि खैर्या उर्या बनाला, खैर्या उर्या बनाला, आणि आरवाडीच्या राण्याला, आरवाडीच्या राणाला, आणि वारुळाच्या मकनाला, वारुळाच्या मकनाला, आणि तिघव एका गादीला, एक कमळा तिघाला, आणि एक कमळा तिघाला, दोन वाटव एकल्याला. अरे ढंग्या माझ्या देवाला, माझ्या वन काशीलिंगाला. बहुजनांचा सम्राट धनगर समाजाचे टायगर, बहुजनांचा सम्राट धनगर समाजाचे टायगर गोपीचंद पडळकर आपल्या हितासाठी लढणार, गोपीचंद पडळकर तुमच्यासाठी लढणार. बहुजनांचा सम्राट धनगर समाजाचे टायगर, बहुजनांचा सम्राट धनगर समाजाचे टायगर गोपीचंद पडळकर तुमच्यासाठी लढणार, गोपीचंद पडळकर तुमच्यासाठी लढणार. ए गोपीचंद म्हणजे एक वाघाचा बच्चा, त्यांच्या शब्दावरती सारा समाज झाला गोळा. गोपीचंद म्हणजे एक वाघाचा बच्चा, त्यांच्या शब्दावरती सारा समाज झाला गोळा. किती गाईल गुण तरी नाही सांगून संपणार, किती गाईल गुण तरी नाही सांगून संपणार. गोपीचंद पडळकर तुमच्यासाठी लढणार, गोपीचंद पडळकर तुमच्यासाठी लढणार.